इतकं काम केले धावपळीनं, रात्री बारा एक वाजेपर्यंत आम्ही धावपळ करत होतो, फॉर्म भरणे वगैरे. कुठलीही संघटना आजपर्यंत एवढी टोकाची भूमिका घेत नव्हती कुठल्या कामगारासंदर्भात. नुसते याचे पावत्या फाडायचे, द्या दोन हजार दोन अडीच हजार देतो तुम्हाला पात्र करून देतो, असले सगळे व्यवहार आतापर्यंत सगळ्या संघटनेने केले आणि आतापर्यंत कामगारांना लुबाडून टाकलेले आहे. तरी कुणीही आतापर्यंत कुठलाही कामगारापाशी कुठलाही एजंट गिरणी कामगार संघटना येईल की बाबा मी दोन हजार द्या, पाच हजार द्या, तुम्हाला मी पात्र करून देतो किंवा तुम्हाला सर्व्हिस सर्टिफिकेट काढून देतो, कुणालाही त्या आमिषाला बळी बळी पडू नका. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता तुम्ही खुशीमध्ये व्हाल की तुम्ही पात्र झालाय, पण भविष्यामध्ये जेव्हा ते तुमचं डॉक्युमेंट तिथं सादर करावं लागणार आहे म्हाडाला, त्यावेळेस ते जर सांगितलं की हे फेल आहे, चुकीचं आहे, बोगस आहे, त्यावेळेस तुम्हाला मोठा पश्चाताप होणार आहे. त्यावेळेस तुमची रिॲक्शन काय असणार आहे? तुम्ही आत्ता मजेमध्ये राहाल की बाबा आता मी पात्र झालोय, पण भविष्यामध्ये तुम्हाला तो लय मोठा धोका बसणार आहे. आणि दुसरा विषय महत्त्वाचा म्हणजे आपण आता गिरणी कामगारांसाठी एक महत्त्वाचा मुद्दा घेऊन आलेलो आहे. गिरणी कामगारांनी आपण थोड्या दिवसामध्ये आता या आचारसंहिता संपल्यानंतर आपण एक मोठा यासाठी सर्वां आपण विभागवार आता संघटक नेमणार आहोत. प्रत्येक विभागामध्ये आता जावली असू द्या, तुमचं कराड बिराड, प्रत्येक विभागामध्ये चार ते पाच गावामध्ये आपण विभागवार प्रतिनिधी नेमणार आहे. त्यांनी काय करायचे, चार ते पाच गावामध्ये आपले जेवढे गिरणी कामगार आहेत त्याची हे करायचे, छाननी करायची की बाबा किती गिरणी कामगार आहेत, वारसदार, जास्त करून आपल्याला वारसदारांना यामध्ये घ्यायचं आहे प्रवाहामध्ये, कारण की आता गिरणी कामगाराची वय बघताय आपण काय अवस्था आहे. आता आम्ही स्वतःहून, माझे वडील गिरणी कामगार होते, दोन हजार दहा पासून मी तेजस कुंभार आणि आमची टीम गिरणी कामगार तरुण स्वराज्य सेवा संस्था इतके धावपळ करतोय, कुठल्याही आमिषाला न बळी पडता आतापर्यंत जर आम्ही केलं असतं, प्रत्येक गोष्टीला आम्ही विरोध करतोय. आता जे शेलूची ते लॉटरीचा विषय चालला होता त्यांचा, शेलूची घर आपल्यावर जबरदस्ती लादली जाणार होती, त्यासाठी जी म्हाडामध्ये मिटिंग झाली सर्व गिरणी कामगार संघटनेची, त्याच्यामध्ये उदय भट असतील तुमचे आणि आपली गिरणी कामगार तरुण स्वराज्य संघटना, या फक्त दोनच संघटना, श्रमिक संघटना, या दोनच संघटनेने फक्त त्या शेलूच्या जागेला विरोध केला. बाकीच्या प्रवीण घाग असतील तुमचे, राष्ट्रीय मिल मजदूर संघवाले असतील, त्यांनी या गोष्टीला पाठिंबा दिला त्यावेळेस त्या मिटिंगमध्ये. फक्त आम्ही या दोनच संघटनेने जोरदार विरोध केला, त्यामुळे ती जागा म्हणजे आपल्यासाठी जे त्यांनी प्रपोजल मांडलं होतं ते रद्द झालं, नाहीतर ती आपल्याला घरं दोन ते अडीच लाखामध्ये तिथं विकली जातात. आता ती घरं आपल्याला साडेसहा लाख रुपये आपल्या माती मारणार होते. आणि आता जी पनवेलची घरं आम्ही जी जातोय बघतोय, कामगार सगळे बोलतायत की काय करू साहेब, आम्ही जाऊन स्वतः जाऊन बघून आले, कामगार आपण गोठ्यामध्ये जशी अवस्था आहे तशी त्या घरांची अवस्था झालेली आहे. तिथं आपला घरचा जो गोठा असतो तेवढ्या जागेमध्ये आपल्याला ते डांबून ठेवण्याचा प्रयत्न करते सरकार. आता ह्याच्यासाठी पोलिसांनी ती घरं नाकारली, ती घरं आपल्या माती मारली जातात. कोरोनाच्या काळामध्ये जी घरं वापरायला दिले एकदम खिडक्या तुटलेल्या आहेत, त्याचं तुम्ही बघितलं तर प्लास्टर निघालेले, म्हणजे एकदम मोडकळीस आलेले. आपण गोठा जो म्हणतो गुरांसाठी, त्या गोठ्यासारख्या घरामध्ये आपल्याला नवी घर, नवीन वास्तू म्हणून आपल्याला ते आपल्या माती मारत आहे आणि तो नुसतं टाळाटाळ. आतापर्यंत तुम्हाला सांगतो, राणे साहेब असतील, नुसत्या पोकळ आश्वासनं दिली त्यांनी आम्हाला आतापर्यंत. गिरणी कामगारांच्या मुलांना वारसांना नोकऱ्या देऊ, आता एक सहा महिन्यात ते वर्षभरामध्ये अडीच हजाराची लॉटरी काढू, पाच हजाराची लॉटरी काढू, नुसती गाजरं दाखवली, नुसती फसवण्याचं काम केलं या संघ संघटनांना. नुसतं आम्ही किती रक्त आजारी पडलो अक्षरशः, आम्ही गावोगाव मेळावा घेऊन मिटिंग घेऊन आतापर्यंत कुठल्या संघटनेने विचार करा मेळावा घेतले आणि की गिरणी कामगारांचे पात्रता निश्चितीचे फॉर्म भरून घेतले. आम्ही ना मोबदला ना याच्यावरती करून देतोय लोकांना. आणि आपलं आता प्रिंटिंगचं काम चालू आहे. आपण सर्व गिरणी कामगारांना प्रत्येक मिटिंगमध्ये त्यांच्या नावाचं आपलं सभासद कार्ड, I D card आपण देतोच आहे. जेवढ्या लोकांनी आपल्याकडे ज्यांनी काम केलंय, ज्यांनी फॉर्म भरलेत आपल्या संस्थेमार्फत, त्यांना सगळ्यांना आपण आयडेंटिटी कार्ड वर्षाचे सभासद होते त्यांना देतोय. म्हणजे आपण कुठल्याही कामगाराकडून असं काही पैसे वगैरे घेतले नाहीत आतापर्यंत. बाकीच्या संघटना तुम्हाला सांगतो पाचशे पाचशे रुपये. आता तुम्ही आत्ताचा विषय चालू आहे सध्या, वंचित लोक ज्यांनी आजपर्यंत गिरणी कामगारांनी दोन हजार दहा, अकरा, सतरा या साली कुणीच फॉर्म भरले ना, असे भरपूर कामगार आहेत. आणि त्यासाठी पहिला आवाज उठवला आम्ही, सावंत साहेब, मी, तेजस कुमार.
नाही, त्यासाठी आपण सातारा जिल्ह्यात असा उठाव करायचा आहे, करो किंवा मरो. आता ही भूमिका घेऊन आपण मुख्यमंत्र्यामध्ये ठिय्या आंदोलन करायचा आणि आम्हाला एक तर जागा एकवार करून द्या किंवा कंसे साहेब बोलतात बाजार भरामध्ये आम्हाला गिरण्याच्या खोलीची रक्कम तरी द्या. किंवा आता असं हे आपण विचार करूया, मी पात्र झालोय आता, आपण प्रत्येक जण पात्र झालाय, गिरणी कामगार पात्र झालाय, आपण मुख्यमंत्र्याच्या दारात जायचं, मुख्यमंत्र्याच्या आंदोलन ठिय्या आंदोलन करायचा, बाबा आम्ही पात्र झालोय, आम्हाला तर भाडं तरी द्या म्हणायचं, आम्हाला पाच हजार भाडं द्या तरच आम्ही इथून हटतो, नाही तर हटत नाही. आणि कुठली संघटना आता काही काम करू शकत नाही. चाळीस वर्षात कुठल्या संघटनेने काम केलं असं तुम्हाला वाटतंय का? वाटतंय का कुठल्या संघटनेने काम केले? फक्त फोटो काढतात जातात, फोटो काढतात. कुठल्या संघटना सातारमध्ये येऊन तुम्हाला जाहीर करून सांगितलं बा आम्ही तुमच्यासाठी काम करतोय? मी आता जिल्ह्यामध्ये चार वर्ष झालं फिरतोय प्रत्येक गावाने गावात, आणि भोसले संघ भोसले साहेबांसंग, भोसले आमचे एक पहिले जुन्या काळाचे अध्यक्ष आहेत सातारा सहा साली असेल. त्यानंतर आम्ही सातारा जिल्हा प्रत्येक गावागावांनी, म्हणजे तुमचं धोमधरण असू द्या, धोमधरणाच्या वर आम्ही दहा किलोमीटर गेलोय, तिथून जिंतीपर्यंत गेलोय. जिंतीपासून तुमचा का आंब्याची चौकी असू द्या, शेनवली असू द्या, किंवा इकडचा म्हसवडचा भाग असू द्या, किंवा कुठलं करंजकोप असू द्या, किंवा आपल्या सातारा बाजूचा भाग असू द्या, हा आम्ही पिंजून काढला त्या काळात. त्या काळात लोकांच्याकडे मोबाईल नव्हते. जर जिल्ह्याच्या ठिकाणी जर मिटिंग घ्यायची असेल ना तर आम्ही पोस्टर घेऊन प्रत्येक गावामध्ये चिटकवायचो आणि लोकांना बोलून घ्यायचो. आता व्हॉट्सअपवरती लोक लगेच तयार होतात आणि लगेच मिटिंगला हजर होतात. पण ह्या दोन वर्षात कुठल्याही संघटनेने किंवा पाच दोन हजार सोळा पासून ते दोन हजार एकोणीस पासून कुठल्याही संघटनेने सातारा जिल्ह्यासाठी काही केलं नाही आणि गिरणी कामगारांसाठी न्याय मिळवून देण्यासाठी कुठलीही संघटना धडपड करत नाही. फक्त पैसे घ्यायचे आणि पैसे खायचे एवढीच कामं चालू आहेत. गिरणीचे ज्या काही गिरणी कामगार असे सुद्धा पाहिलेत, एजंटनी पैसे घेतलेत, म्हाडाच्या पावत्याच काढल्या नाहीत. आता असे गिरणी कामगार खूप आहेत, हे आहेत ना. तुम्हाला सांगतो, खूप गिरणी कामगार आहे. सातारा जिल्ह्यात पंचवीस हजार गिरणी कामगार आहे. फक्त चौदा ते पंधरा हजार लोकांनी फॉर्म भरलेत. अजून दहा हजार गिरणी कामगार बाकी आहे फॉर्म भरायचा. आणि आता अपात्र झालेला गिरणी कामगार त्यांच्याकडे सुद्धा पाहिले पाहिजे आपल्याला. जे वंचित आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला काम केलं पाहिजे. ह्यासाठी प्रत्येक गिरणी कामगारांनी जागृत राहणं गरजेचं आहे आणि संघर्ष करणं गरजेचं आहे. आपल्या सातारा जिल्ह्यातूनच हा उठाव झाला म्हणून सर्व संघटना जागृत झाल्या, हे लक्षात ठेवा. उमरजच्या मीटिंग तुम्ही होता, कोण कोण होतं उमरजच्या मीटिंगला? उमरजच्या मीटिंग पासून हे आता भालेराव बी होते मला वाटते. आपण दोन हजार मला वाटतं बावीसला का एकवीसला ती मीटिंग घेतली. त्यानंतर सर्व संघटना जागृत झाल्या, महाराष्ट्र सरकार सुद्धा जागृत झालं आणि गिरणी कामाला पात्र करण्याचं निश्चित हे केलं, एक आंदोलन केलं त्यांनी, किंवा सरकारने आपल्याला न्याय देण्याचं काम केलं. ह्या सरकारने तर पात्र निश्चित करण्याचं तर काम केलं, प्रत्येकाने फक्त लॉटरीच काढल्या, ताबा कुणी दिल्या नाही, चाव्या कुणी दिल्या नाही. आपल्याला कुठल्या सरकारशी घेणं देणं नाही, आपल्याला राजकारण करायचं नाही, गिरणी कामगारांचं राजकारण करायचं नाही आपल्याला. आणि मला तर अलग अलिप्तच राहायचं आहे राजकारणापासून, पण गिरणी कामगारांसाठी मी मरच तोपर्यंत काम करण्यासाठी तयार आहे, तुम्ही साथ देत असाल तर. आणि प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला आपण सातारा जिल्ह्यात ह्या ठिकाणीच आपण मिटिंग घ्यायचं असं माझं नियोजन चाललंय. आपण उमरजमध्ये सात आठ मिटिंग केल्या त्या काळात. उमरजला सुद्धा पब्लिक चांगली जमत होती, उमरज सुद्धा आपल्याला साथ देत होती, उमरजला मिटिंग लावत होतं त्यावेळेला. आता आपण हा हॉल कायमस्वरूपी गिरणी कामगारासाठी निवडला आहे आणि ह्या ठिकाणी दर महिन्याला आपण एक तारखेला किंवा दोन तारखेला किंवा व्हॉट्सअपवरती टाकल्यानंतर आपण ही काही एकत्र यायचं आणि पूर्ण सातारा जिल्हा पिंजून काढायचा, सातारा जिल्ह्याला एकत्र करायचं आणि पुढं कशी कामं करायची ह्याचं नियोजन तुम्हीच करायचं. मी वारसदार आहे, मला गिरणी कामाला जास्त इतिहास माहिती नाही, पण थोडाफार माहिती आहे, पण त्या हिशोबाने आपल्याला हे पुढं संघर्ष करूया आपण. आणि एक आपल्याकडे आता तीन महिने राहिलेत माझ्याकडे, किती महिने आता मला वाटते तीन ते चार महिने. ह्या चार महिन्यात आपण सरकारला एवढं वेठीस धरूया की गिरणी कामगाराला मंत्रालयाच्या दालनामध्येच नेऊन बसवूया. बाबा एक तर तुम्ही आम्हाला भाडं द्या, घरं द्या किंवा जागा ॲक्वायर करून द्या, तर आमच्या संघटनेवर कुठल्याही संघटनेवर विश्वास नाही राहिला आता. मी काही संघटनेचे नाव पैसे खाली हजार ऐंशी ऐंशी हजार गिरणी कामगारांनी जमा करून दिलेत, काम करा म्हणून. आणि आता सुद्धा म्हाडाचे पावती सुद्धा द्यायचे बोलत नाही, सात सात आठ आठ हजार रुपये देऊन पावत्या डुप्लिकेट पावत्या करून सुद्धा पात्र झाले लोक. हे मला गिरणी लोकांच्या एवढं कळतंय. आणि काही एजंटनी गिरणीकाला फसवलंय. हे इंगळेवाडी इथं जवळच गाव आहे, एजंटनी पैसे घेतले. आता मला वाटतं तुमच्याच काहीतरी प्रॉब्लेम होता ना, एजंटनी पैसे घेऊन असे खूप म्हणजे प्रॉब्लेम झाले. त्यासाठी आपल्याला एकत्र येऊन आपण काम करूया आणि सातारा जिल्हा आपण एकत्र करूया. सातारा जिल्हा नाही, आपल्या महाराष्ट्राला पूर्ण आपण जागरूक करू शकतो. जर सातारा जिल्ह्यात ही क्रांती घडली तर पूर्ण महाराष्ट्रात उठेल आणि मुख्यमंत्र्याच्या कानापर्यंत कसे आपला आवाज जाईल ह्याचा विचार करून हा संघर्षात उतरला पाहिजे. पुढच्या मिटिंगला ह्यापेक्षा आपल्याकडे डबल कसे गिरणी कामगार येतील ह्याचा विचार करून मी माझे दोन शब्द संपवतो. स्वतःपासून संघर्ष करणे गरजेचं आहे. सर्व राहू नका आता, माझ्या मते तर जास्तीत जास्त तुम्ही स्वतःच एक संघटक आहात आणि स्वतःच तुम्ही करो या मरोची भूमिका घेऊनच आपल्याला पुढे ही भूमिका घेतली पाहिजे. आणि गिरणी कामगाराला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण हे काम केलंच पाहिजे. आणि प्रत्येक महिन्याला एक मीटिंग आपण इथं लावूया. कुठलाही तालुका असू द्या, सातारा जिल्ह्यातला कुठलाही तालुका असू द्या, त्या तालुक्यातला गिरणी कामगाराला आपण रजिस्ट्रेशन ओढू घेऊया. माझ्याकडं कालच मी तुम्हाला गटूळ दाखवलं, मला वाटते पूर्ण माझ्याकडं पाच हजार लोकांची लिस्ट आहे, त्यांना हे करायचे मला आता सिलेक्शन करायचं आहे. ह्या पद्धतीने आपण सातारा जिल्ह्यात प्रत्येक गिरणी कामगार एकत्र कसा करायचा ते नियोजन करूया. पुढच्या महिन्यात आपण ह्याच तारखेला किंवा दोन